नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, येणाऱ्या बारा मेला bailgada शर्यत क्षेत्रामधलं मानाचं हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे, हिंदकेसरी कोरेगाव मैदान. मंडळी, येणाऱ्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानासाठी bailgada शर्यत क्षेत्रामधले सर्व टॉप नामांकित नंदी सज्ज आहे. मंडळी, येणाऱ्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानाकडे लाखो शर्यतप्रेमींचं, शर्यत शौकीनांचं आणि गाडा मालकाचं लक्ष लागलेलं आहे. कोण ठरेल येणाऱ्या बारा मेला हिंदकेसरी कोरेगावचा एक नंबरचा मानकरी? म्हणजे येणाऱ्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये bailgada शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी येणार आहे आणि त्यांचे पेरे शंभर टक्के फिक्स झालेलं आहे. मंडळी, आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत सर्व टॉप नामांकित नंदीचे हिंदकेसरी कोरेगाव मैदानामधले पेरे. तर चला या मंडळी, येणाऱ्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका, लाखो दिलो की धडकन, bailgada शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी सप्त आणि सप्त हिंदकेसरी bakasur येणाऱ्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये येणार आहे. आणि बकासूरचा पेहरा आहे नितीन शेठ साखरे यांच्या सुंदरबरोबर. त्यानंतर आपले सर्वांचे लाडके रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंदकेसरी सर्जाचा पेहरा आहे तेजा. उदयदादा यांच्या तेजाबरोबर आपल्या रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंदकेसरी सर्जाचा पेहरा आहे. तेजा आणि सर्जा आपल्याला येणाऱ्या कोरेगाव मैदानामध्ये एकत्र पाळताना शंभर टक्के दिसणार आहे. त्यानंतर रणजित सर निंबाळकर यांच्या सुंदरचा पेहरा आहे दत्तू पाटील यांच्या पाखऱ्याबरोबर. दत्तू पाटील यांचा पाखऱ्या आणि रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सुंदर आपल्याला येणाऱ्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये एकत्र पाळताना दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका bailgada शर्यत क्षेत्रामध्ये हरिण म्हणून त्याला ओळखतात असा हा बलमा. मंडळी, सातारा एक्सप्रेस बलमाचा पेहरा येणाऱ्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये अमोलदादा यांच्या हरण्याबरोबर. अमोलदादा यांचा हरण्या आणि सातारा एक्सप्रेस बलमा हे दोघे आपल्याला एकत्र पाळताना येणाऱ्या कोरेगाव मैदानामध्ये दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बॉस, bailgada शर्यत क्षेत्रामधला बॉस म्हणजे सत्येंद्र केसरी सुंदरचा पेहरा आहे नाशिक एक्सप्रेस गुरुबरोबर. मंडळी, गुरु आणि सुंदर आपल्याला येणाऱ्या कोरेगाव मैदानामध्ये एकत्र पाळताना दिसणार आहे. त्यानंतर एम एम नाना यांच्या राजाचा पेहरा आहे सिरसोडीच्या रायफलबरोबर. येणाऱ्या कोरेगाव मैदानामध्ये सिरसोडीचा रायफल आणि या एम एम नाना यांचा राजा ब आपल्याला दोघे एकत्र पाळताना दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर देवाबाई म्हणजेच bailgada शर्यत क्षेत्रामध्ये सध्या चांगला चर्चेत असणारा म्हणजेच छत्रपती संभाजीनगरचा देवाबाई आणि देवाबाईचा पेहरा आहे विलास पैलवान यांच्या सरपंचबरोबर. सरपंच आणि देवाबाई आपल्याला येणाऱ्या कोरेगाव मैदानामध्ये एकत्र पाळताना दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर पिस्टन बावीस अकरा, पिस्टन बावीस अकराचा पेहरा आहे सुंदर उर्फ कॉकटेलसोबत. सुंदर आणि कॉकटेल येणाऱ्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये एकत्र पळणार आहे. त्यानंतर कनेरखेडचा माणिक, माणिकचा पेहरा आहे जुळेवाडी यांच्या राजाबरोबर. जुळेवाडीचा राजा आणि कनेरखेडचा माणिक आपल्याला एकत्र पाळताना दिसणार आहे. त्यानंतर अर्जुन, म्हणजे सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चांगला चर्चेत असणारा अर्जुन, अर्जुनचा पेहरा आहे जीवन डायव्हर निनाम यांच्या सुंदरबरोबर. मंडळी, हे झाले येणाऱ्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानातील टॉप नामांकित नंदींचे पेहरे. तर व्हिडिओबद्दल तुमचं मत आम्हाला नक्कीच कळवा. कोण ठरेल येणारा हिंदकेसरी कोरेगाव मैदानाचा एक नंबरचा मानकरी, कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि अनेक टॉप नामांकित नंदीचे मी पेहरे तुमच्यापर्यंत घेऊन येतो, त्यामुळे चॅनलला एक नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. भेटू एका नवीन बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी माहिती घेऊन. धन्यवाद.